रावजी सखाराम हायस्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. सम्राट चौकातील रयत संकुलात रावजी सखाराम हायस्कूल प्राथमिक विभाग व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योग शिक्षक व्यंकटेश अल्ली व भाग्यश्री अल्ली या दाम्पत्यांनी विद्यार्थ्यांना योग प्राणायाम व योगासनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांकडून वृक्षासन, ताडासन, पर्वतासन, अर्धमच्छिंद्रासन, वज्रासन, भस्त्रिका प्राणायाम यासह विविध आसने प्रात्यक्षिक दाखवून करून घेतली. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील विद्यार्थ्यांसह योगासने केली. योग म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचा समन्वय होय. भारतात योगाची परंपरा हजारो वर्षापासून चालू आहे. योगाच्या माध्यमातून आपण आरोग्यपूर्ण, शांत व आनंदी जीवन जगू शकतो. योगासने केल्याने शरीर लवचिक व तंदुरुस्त राहते, पचनक्रिया सुधारते, हृदय निरोगी राहते आणि श्वसनक्रिया नियंत्रित होते, असे मत योगशिक्षिका भाग्यश्री अळ्ळी यांनी व्यक्त केले. नियमित योग अभ्यासामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, बुद्धी स्थिर राहते आणि मानसिक तणाव कमी होतो. यामुळे आपल्याला चांगली झोप लागते आणि एकाग्रता वाढते. तणावमुक्त झाल्यामुळे अभ्यास चांगल्या प्रकारे होतो आणि आत्मविश्वास वाढतो.
पाचवीत शिकत आहे. आम्ही जो योगा केला त्यात मन खूप शांत वाटले व मन स्थिर राहिले.
आजच्या धावपळीच्या जीवनात योग हे आरोग्य टिकवण्यासाठी एक उत्तम साधन आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी दररोज किमान अर्धा तास योग साधना करावी, असे मनोगत प्राचार्य भारत केत यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर प्राथमिक प्रशालेच्या मुख्याध्यापिका कल्पना सर्वगोड उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन गोरे तर आभार प्रदर्शन अमर देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. मार्गदर्शक प्राचार्य बी. व्ही. केत, निर्मिती ए. बी. दीक्षित, सहशिक्षक, रावजी सखाराम हायस्कूल, सोलापूर.